नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आणि बोर्डेज करिअर अकॅडमीवर स्वागत करतो. मित्रांनो, दोन हजार चोवीस म्हणजे ट्वेंटी ट्वेंटी फोर हे संपायला आजपासून एकवीस दिवस बाकी आहेत आणि त्याच्याच आधी दोन हजार पंचवीस सव्वीसचं S S C staff selection कमिशनचं जे कॅलेंडर आहे ते मित्रांनो एस एस सीनी डिक्लेअर केलेलं आहे, आउट केलेलं आहे. <clears throat> आज या व्हिडिओमध्ये S S C C G L, C H S L, M T S, G D आणि दिल्ली पोलीस या एक्झाम ज्या आहेत या एक्झाम कोणत्या कोणत्या डेटला आहेत आणि त्याचं नोटिफिकेशन कधी आउट होऊ शकतं याची माहिती तर मी देणारच आहे. सोबत मित्रांनो, STAFF SELECTION COMMISSION या स्टाफ सिलेक्शन कमिशनचं प्रिपरेशन करण्यासाठी महाराष्ट्रातील मराठी मुलांनी किती सिन्सिअरली सिरियसली या एक्झाम्सकडे बघायला पाहिजे आणि त्याचा फायदा काय आहे हे मी C G L, C H S L, M T S, G D आणि दिल्ली पोलीस हे सेपरेट बायफर्गेशन करून सांगणार आहे. याचा फायदा असा होईल की याचं महत्त्व तुमच्या लक्षात येईल. कारण मित्रांनो, जर का तुम्हाला माहीत नसेल तर सांगून टाकतो की एस एस सी या एक्झामचं कॅलेंडर ज्या दिवशी डिक्लेअर झालं त्या दिवशीपासनं बाकीच्या सगळ्या स्टेटमधले जे स्टुडंट्स आहेत जे एस एस सीकडे एक अपॉर्च्युनिटी म्हणून, एक चांगली नोकरी म्हणून या कमिशनकडे आणि या कमिशनच्या माध्यमातून होणाऱ्या एक्झामकडे बघत असतात, त्या तुलनेनं महाराष्ट्रातील जे मुलं आहेत वेगवेगळ्या परीक्षांची तयारी करणारे हे तितक्या सिरियसली या एक्झाम्सला घेत नाही. ह्या व्हिडिओ बनवण्याचा उद्देश फक्त तुम्हाला कॅलेंडरबद्दल माहिती देणं हा नसून तर त्या एक्झाममध्ये तुमचा इंटरेस्ट यायला पाहिजे, किंबहुना तुम्ही त्याच्यात इंटरेस्ट त्या एक्झाम्समध्ये घ्यायला पाहिजे, हाही एक उद्देश आहे. मित्रांनो, बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर बोर्डेज करिअर अकॅडमीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलही मित्रांनो सबस्क्राईब करा, लिंक सोबतच या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, बघूया की या पोस्ट निहाय या ज्या वेगवेगळ्या ज्या एक्झाम्स आहेत C G L, C H S L आणि बाकीच्या एक्झाम याचा म्हणजे काय मी याला बायफर्गेशन केलं, याचा किती फायदा मित्रांनो या सगळ्या एक्झाम्स देताना तुम्हाला होऊ शकतो हे तुम्हाला माहीत असावं, त्यासाठीच आहे. मित्रांनो, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि एस बी आय या सगळ्या जे आता अपकमिंगमध्ये या सगळ्या एक्झाम्सचं नोटिफिकेशन मित्रांनो आहे, याचं डेडिकेटेड कोचिंगसाठीची नवीन ऑफलाईन आणि ऑनलाईन जी बॅच आहे मित्रांनो ही ट्वेल्थ ऑफ डिसेंबरपासनं बोर्डेज करिअर अकॅडमीमध्ये सुरू होत आहे. तुम्ही ती सुद्धा जॉईन करून आपली जागा बँकेतली, एस बी आय मधली आणि आर बी आयतली फिक्स करू शकता. मित्रांनो, बघूयात एस एस सी आणि मग मी त्या याच्याकडे जाणार आहे मित्रांनो, कॅलेंडरकडे. बघा मित्रांनो, STAFF SELECTION COMMISSION या ज्या या कमिशनने जे कॅलेंडर आउट केलेलं आहे त्या एक्झामच्या डेट विषयी तर आपण बघणारच आहोत. सोबत मी एक महत्त्वाचा एक भाग मानतो याला, कारण मी आता सांगितल्याप्रमाणे मराठी मुलं, महाराष्ट्रातील मुलं तुलनेनं बाकीच्या स्टेटपेक्षा या एक्झाम्सला फार कमी अपेअर होतात, त्यांनी व्हायला पाहिजे हा त्याचा मागचा उद्देश आहे मित्रांनो. त्यातली अतिशय महत्त्वाची असणारी जी पहिली एक्झाम आहे ती आहे Staff Selection Commission combined graduate level. आता ही जी कंबाईंड ग्रॅज्युएट लेवल जी एक्झाम आहे मित्रांनो, याच्यासाठी पात्रता काय असते आपण ती बघूयात. म्हणजे तुम्हाला त्या एक्झामचं कॅलेंडर बघताना ना फार अडचण होणार नाही आणि तुम्ही याला एलिजिबल आहात का नाही हे तुम्हाला कळेल. मित्रांनो, लास्ट इयर अपियर असणारा कॅन्डिडेट याला या एक्झामला काय म्हणता येईल त्याला की हे एक्झाम तो देऊ शकतो, त्या एक्झामला अपियर होऊ शकतो. कोणत्याही शाखेचा पदवीधर किंवा अपियर असणारा जो स्टुडंट आहे तो याला या एक्झामसाठी एलिजिबल मित्रांनो आहे. आता ही जी सीजीएल ही परीक्षा आहे ही केंद्र शासनाच्या म्हणजे भारत सरकारच्या विविध मंत्रालये, विभाग आणि कार्यालयांमध्ये गट ब आणि गट क या पदांसाठी ही जी सीजीएल ही परीक्षा ही होत असते आणि STAFF SELECTION COMMISSION ही परीक्षा मित्रांनो देत असते. आता याचं महत्व काय आहे ते खूप महत्वाची गोष्ट इथे मित्रांनो आहे. याच्यामध्ये ना S S C सीजीएलच्या माध्यमातून मिळणाऱ्या ज्या सरकारी नोकऱ्या आहेत मित्रांनो या सुरक्षित तर आहेतच, परंतु या चांगल्या पगाराच्या सुद्धा मित्रांनो असतात. हा हा एक महत्वाचा स्थिरता तर आहेच, पगार चांगला आहे मित्रांनो. आणि याला ना स्थानिक भाषेचं महत्व नाही आहे ना, म्हणजे तुम्ही जर काही एक्झाम्स बँकांच्या बघितल्या तर तुम्हाला लँग्वेज प्रोफिशियन्सी टेस्ट द्यावी लागते, L P T. S S C मध्ये तसं नाही आहे. तर स्थानिक लँग्वेज जे आहे ना याला फार महत्व दिलं गेलेलं नाही या याच्यामध्ये, कारण ही परीक्षा जी आहे इंग्रजी किंवा हिंदीसह तुम्हाला ही परीक्षा देता येते, फक्त याचे मूलभूत ज्ञान तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. ठीक आहे मित्रांनो, ही जी परीक्षा आहे ही परीक्षा तुम्ही क्लिअर केल्याच्या नंतर अतिशय प्रतिष्ठित मानल्या गेलेले जे वेगवेगळे जे पद आहेत, ज्याच्यामध्ये इन्कम टॅक्स इन्स्पेक्टर आहे, इन्स्पेक्टर आहे, सेंट्रल एक्साईज जे आता सी जी एस टी झालंय त्याच्यावरचं इन्स्पेक्टर आहे, लेखा परीक्षक आहे, पोलीस उपअधीक्षक आहे सी बी आय मधलं, अशा महत्त्वाच्या पदांवर, अतिशय प्रतिष्ठित असणाऱ्या या पदांवर काम करण्याची संधी या सी जी एलच्या परीक्षेच्या माध्यमातून मित्रांनो मिळत असते. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठी तरुणांना माझी ही तुम्ही असं समजा की ही हाक आहे की या परीक्षांकडे तुम्ही सिरियसली, म्हणजे आता जेव्हापासून बोर्डेज करिअर अकॅडमी मागच्या पंचवीस वर्षापासून या कोचिंग देते आहे, तर एक मोठा बदल मित्रांनो महाराष्ट्रात एस एस सीच्या एक्झामच्या बाबतीत झालेला बघायला मिळतो. परंतु अजून त्याच्यामध्ये स्पीड येणं आवश्यक आहे किंवा अजून जास्त मुलांनी त्याला अपिअर होणं आवश्यक आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची असणारी दुसरी जी एक्झाम या कॅलेंडरमध्ये बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल ती आहे S S C C H S L combined higher secondary level exam जी आहे. याला पात्रता काय आहे मित्रांनो? बारावी उत्तीर्ण असलेला विद्यार्थी जो आहे याला पात्र असो असतो मित्रांनो, फक्त बारावी पास पाहिजे. याच्यात सुवर्ण संधी का मी म्हणतो आहे, कारण clerical, data entry operator, postal assistant अशा वेगवेगळ्या पदांवर पदांसाठी जी जी आहे ना मित्रांनो ही भरती केली जाते. त्याच्यानंतर मित्रांनो म्हणजे बारावी पास झाल्या झाल्या लवकर सरकारी सेवेत प्रवेश करण्यासाठीच जर सगळ्यात काय म्हणतात ना त्याला की लवकर नोकरी मिळवण्याचं जर का माध्यम जर कोणतं असेल तर ती S S C C H S L ची एक्झाम आहे. फक्त बारावी पास असणारे याला अपियर आहे. पगार आणि फायदे खूप महत्वाचे आहेत मित्रांनो. बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी स्थिर आणि चांगल्या पगाराची ही नोकरी मित्रांनो आहे, त्यामुळं याला सुद्धा तुम्हाला मिस करायचं नाही आहे. ही अपॉर्च्युनिटी मित्रांनो डोंट तुम्हाला बिलकुल याला काय निग्लेक्ट करून चालणार नाही मित्रांनो. S S C M T S आता ही खूप महत्वाची परीक्षा आहे आणि मला असं नेहमी वाटतं की या परीक्षेकडे पाहिजे त्या पद्धतीनं मराठी तरुण हा अजूनही अट्रॅक्ट होताना दिसत नाही आहे. परंतु यावर्षी बोर्डेज करिअर अकॅडमी मोठ्या प्रमाणात सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम या परीक्षेसाठी मित्रांनो करणार आहे. सुवर्ण संधी कशी आहे ते बघा की फक्त पात्रता याला दहावी पास पाहिजे. या परीक्षेसाठी जी पात्रता आहे ना ते मित्रांनो फक्त दहावी पास आहे. वयाची अट अठरा वर्ष मित्रांनो याला कंप्लीट पाहिजे. केंद्र सरकारच्या विविध कार्यालयांमध्ये सहाय्यक पदांसाठीची भरती मित्रांनो या परीक्षेच्या माध्यमातून होते. ठीक आहे. त्याच्यानंतर कमी शिक्षण असले तरी नोकरीची उत्तम संधी असणारी मित्रांनो ही परीक्षा आहे. सोबत आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी नोकरी मार्ग मिळवण्याचा हा खूप अतिशय चांगला पर्याय आहे. ज्याला असं वाटतंय की आपली परिस्थिती जेमतेम आहे, आपल्याला नोकरी पटकन लागली पाहिजे, आपल्याला ती मिळवायची आहे, त्याच्यासाठी एक चांगला मार्ग आहे मित्रांनो. दहावी पास जर तुम्ही असाल तर S S C M T S ची परीक्षा तुम्ही देऊ शकता आणि तुम्ही स्वतःच्या पायावर कमी वयामध्ये आणि कमी शिक्षणामध्ये तुम्ही लागू शकता. पुढे मग तुम्ही तुमचं शिक्षण हे पुढे कंटिन्यू करू शकता. मग सी एच एस एल ची एक्झाम द्या, पुढे सी जी एल ची एक्झाम द्या. प्रमोशन हे मित्रांनो याच्यात होत असतात. स्थिरता आहे आणि भरपूर फायदे मित्रांनो या नोकरीचे आहेत. त्याच्यानंतर मी आता सांगितल्याप्रमाणे तुम्ही नोकरी करत करत म्हणजे सेवेत राहून सुद्धा तुम्ही उच्च म्हणजे हायर एज्युकेशन पर्यंत तुम्ही मित्रांनो जाऊ शकता आणि मग त्या पदांसाठी अर्ज तुम्ही करू शकता. त्यानंतर ज्यांना काय म्हणतात ना की पोलीस भरतीची तयारी महाराष्ट्रातले तरुण मोठ्या प्रमाणात करतात, है ना, पी एस I ची पण तयारी मोठ्या प्रमाणात करताना दिसत आहे. तर आता मी जे परीक्षेबद्दल सांगणार आहे ते आहे S S C G D, है ना. तर ही जी S S C G D G आहे, जनरल ड्युटी कॉन्स्टेबल एक्झाम ज्याला आपल्याला म्हणता येईल, ही म्हणजे थोडक्यात सेंट्रल म्हणजे केंद्र शासनाची पोलीस भरती आहे, है ना. खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे मित्रांनो, का आपण याला मिस करतो मला तेच कळत नाही. मग ही जी परीक्षा आहे याच्यासाठी पात्रता काय, फक्त दहावी उत्तीर्ण पाहिजे. सुवर्ण संधी, अरे C R P F, C A P F, B S F, I T B P, C I S F अशा वेगवेगळ्या केंद्रीय पोलीस दलांमध्ये मित्रांनो या माध्यमातून भरती केली जाते, है ना. देश सेवेसाठीची मोठी संधी आहे. मराठी युवकांना पोलीस दलात देशसेवा करण्याची प्रेरणा याच्यातनं मोठ्या प्रमाणात मित्रांनो मिळू शकते. तसंही महाराष्ट्रातले तरुण वेगवेगळ्या परीक्षेची तयारी करत असतात, त्यातले त्यात पोलीस भरतीची तयारी करणारे ग्रामीण भागातले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी ही खूप चांगली संधी आहे, जी बिलकुल मला असं वाटतं की आपण घालवायला नाही पाहिजे. चांगलं करिअर मित्रांनो याच्यामध्ये आहे. मग प्रमोशन्स होतात, त्याच्यामधनं वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटीज पुढच्या पदासाठीची तुम्हाला मिळायला खूप याच्यात मिळतात मित्रांनो. आणि निवृत्ती वेतन म्हणजे रिटायर झाल्याच्या नंतर पेन्शन आणि चांगला पगार हा याच्यातला खूप मोठा बेनिफिट असणारी ही ही बाब आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतरची S S C Delhi police ही एक परीक्षा मित्रांनो आहे. दिल्ली पोलीस आणि सब इन्स्पेक्टर ची जी एक्झाम असते मित्रांनो, त्याच्यामध्ये पात्रता याच्यात जी आहे दहावी, बारावी किंवा पदवीधर अशी ही सब इन्स्पेक्टरसाठी पदवी लागते मित्रांनो. ही पात्रता त्याला आहे. दिल्ली पोलीस दलात म्हणजे पर्टिक्युलरली दिल्ली पोलीस जे आहे, या पर्टिक्युलरली दिल्ली पोलीस दलात कॉन्स्टेबल आणि सब इन्स्पेक्टर होण्यासाठीची मित्रांनो ही भरती असते. याचे फायदे काय आहेत तर अनेक फायदे आहेत. पगार चांगला आहे मित्रांनो, प्रतिष्ठित नोकरी आहे, त्याच्यानंतर चांगला तुमचा मान समाजात या या सगळ्या पदांमुळे वाढण्यासाठी मदत मित्रांनो होते. सोबत सोबत सब इन्स्पेक्टर म्हणून जर का तुम्ही तुमची जर का जॉईनिंग झाली, तुम्ही ती परीक्षा क्लिअर केली तर पुढे प्रमोशनचे प्रचंड चान्सेस मित्रांनो या दिल्ली पोलीस आणि सब इन्स्पेक्टरच्या या माध्यमातून तुम्हाला मिळते. आणि एकूण आता जर का आपण या सगळ्यांचा जर का सार काढायचा जर का ठरवलं किंवा कन्क्लुजन काय, मी हे सगळं तुम्हाला का सांगतोय तर मित्रांनो आर्थिक स्थैर्य जे आहे ना त्या दृष्टीने या परीक्षांकडं किंवा या कॅलेंडरकडे एस एस सीच्या बघायला पाहिजे. ठीक आहे, स्थिरता, त्याच्यानंतर म्हणजे तुम्हाला स्टेबिलिटी आपण ज्याला म्हणतो, चांगला पगार, या दृष्टीने मराठी तरुणांनी याच्याकडे पाहायला पाहिजे. त्याच्यानंतर मी आता सांगितल्याप्रमाणे स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासाची संस्कृती ही महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात रुजलेली आहे, रुजते आहे आणि सतत कोणत्या ना कोणत्या परीक्षांमध्ये महाराष्ट्रातील मराठी तरुण हा कायम असतो किंवा त्या परीक्षा देत असतो. आणि मग त्याने का या परीक्षा देऊ नाही, तर कायम परीक्षांमध्ये असल्यामुळे या एस एस सीच्या या सगळ्या परीक्षांमध्ये त्याची जी कामगिरी आहे किंवा तो फार चांगल्या पद्धतीने या परीक्षा मित्रांनो देऊ शकतो आणि या परीक्षा नुसत्या देऊ शकत नाही तर या त्या परीक्षा तो क्लिअर सुद्धा करू शकतो. हे त्याचा खूप मोठा फायदा मित्रांनो मी सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला करतो आहे. नोकरीतले फायदे काय, तर एस एस सीच्या नोकऱ्यांमध्ये ना मित्रांनो पगार चांगला आहे, त्याच्यासोबतच भत्ते म्हणजे जे वेगवेगळ्या पद्धतीचे जे भत्ते असतात है ना ते खूप चांगले आहेत. पेन्शन मोठ्या प्रमाणात आहे, चांगली पेन्शन आहे आणि वेगवेगळे फायदे आहेत. म्हणजे जसे तुम्हाला राहायला क्वार्टर्स अवेलेबल आहेत, रेसिडेन्सचा फार प्रॉब्लेम इथं मित्रांनो या सगळ्या एस एस सीच्या जितक्या परीक्षांच्या बाबतीत मी तुम्हाला सांगितलं त्याच्यात येत नाही आणि संपूर्ण भारतात कामाची संधी तुम्हाला मिळते मित्रांनो. म्हणजे वेगवेगळ्या राज्यांमध्ये तुम्हाला काम करण्याची संधी मिळते, त्या राज्यांमधलं त्या स्टेटमधलं कल्चर माहीत करून घेण्याची एक चांगली काय चान्स याच्या माध्यमातून तुम्हाला मिळतो मित्रांनो. थोडक्यात काय तर भारतातल्या भारताची संस्कृती, भारतातल्या वेगवेगळ्या राज्यातलं कल्चर तुम्हाला याचा अनुभव आणि काम करण्याची संधी मित्रांनो याच्यामुळे मिळतो. आणि मग मित्रांनो मला असं वाटतंय की एक चांगल्या पगाराची नोकरी, करिअरसाठी उत्तम संधी, त्याच्यानंतर एक ज्याला आपण म्हणू ना की स्टेबल जॉब ज्याला म्हणता येईल, स्थिरता असणारा जॉब, ज्याच्यामुळे एक तुमचं सोशल स्टेटस, समाजात तुमचा मान प्रतिष्ठा वाढेल, अशी या नोकऱ्या मित्रांनो स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या माध्यमातून उपलब्ध दरवर्षी होत असतात. दोन हजार पंचवीस सव्वीसचं जे कॅलेंडर आहे मित्रांनो त्याच्यातही त्याच पद्धतीचं या सगळ्या ज्या आहेत तर तुम्हाला त्याच्यामध्ये फायदा होणार आहे. तर मला असं वाटतं की या परीक्षा आपण का द्यायला पाहिजेत महाराष्ट्रातल्या तरुणांनी, हे तुम्हाला फार चांगल्या पद्धतीने ते समजलं असेल. मित्रांनो एक दोन मिनिटात मी तुम्हाला लगेच हे जे सगळं काय म्हणता ना त्याला की त्याचं जे कॅलेंडर आहे, एक्झाम ज्या डेट्स आहेत त्याच्याबद्दल पण तुम्हाला पटकन सांगून टाकतो. महत्वाच्या ज्या परीक्षा आहेत त्या आपण बघूयात मित्रांनो. बघा म्हणजे मला नेहमी असं वाटतं की I B P S असेल किंवा स्टाफ सिलेक्शन कमिशन असेल, अहो कॅलेंडर एक वर्ष आधी डिक्लेअर करून टाकतात, किती चांगला आहे ना. म्हणजे परीक्षा कधी होणार आहे हे तुम्हाला एक एक जवळपास एक सात ते आठ किंवा मला तर एक वर्ष आधी तुम्हाला कळतं, सात आठ कशाला एक वर्ष आधी कळतं, तरी सुद्धा आपण मित्रांमध्ये मित्रांनो परीक्षांमध्ये आपण चांगला परफॉर्मन्स देत नाही. त्याचं कारण असं आहे, आपण या सगळ्या एक्झाम्सला आपल्या ज्या अकॅडमिकच्या एक्झाम्स आहेत ना त्याला त्या पद्धतीचं कन्सिडर करतो मित्रांनो. आणि शेवटच्या एका महिन्यात किंवा नोटिफिकेशन आल्याच्या नंतर मग एक्झामची तयारी करू आणि मग एक्झाम क्लिअर करता येईल असा आपला गोड गैरसमज झालेला आहे. तर मित्रांनो कृपया हा जो तुमचा हे जे या बाबतीतलं जे तुमचं हा जो गैरसमज झालेला आहे ना तो काढून टाका आणि I B P एसची परीक्षा, एस एस सीच्या परीक्षा ज्याचं कॅलेंडर डिक्लेअर झालं रे झालं, आउट झालं की त्या दिवसापासून तयारीला लागा. बघा इतका वेळ आपल्याकडे असतो, मिळतो. आणि खरं तर हे कॅलेंडर म्हणजे थोडक्यात तुम्हाला काय ना कोणती परीक्षा कधी होणार आहे याची डेटच कळते ना हो. तर मग ती आत्तापासून तयारीला लागलं तर एक पोस्ट मिळवणं फार अवघड काम आहे असं मला काय वाटत नाही मित्रांनो. बघूयात आता काही डिपार्टमेंटल एक्झाम आहेत त्या आपण सोडून देऊ. पुढे याच्यामध्ये बऱ्याच एक्झाम आहेत. कंबाईंड ग्रॅज्युएट लेवलची जी एक्झाम आहे त्याच्याबद्दल आपण बघूयात मित्रांनो. C G L, income tax inspector, central excise, C G S T किंवा सी बी आय मधला जे सब इन्स्पेक्टर आहे त्या ज्या एक्झाम्स आहेत ना मित्रांनो, याची एक्झाम बघा. तर हे टेंटेटिव्ह मी तुम्हाला इथं कॅलेंडरच याच्यात डेट ऑफ ॲडव्हर्टाइजमेंट आहे, त्याच्यानंतर क्लोजिंग डेट आणि डेट एक्झाम, ओके ती बघूया आपण. कंबाईंड ग्रॅज्युएट लेवल वाली जी एक्झाम आहे त्याच्याबद्दल आपण बघू, महत्वाच्या एक्झाम बघू. बघा मित्रांनो, कंबाईंड ग्रॅज्युएट लेवल म्हणजे थोडक्यात सी जी एल ची जी टियर वन ची जी एक्झाम आहे याचा ॲडव्हर्टाइजमेंट कधी येणार आहे तर बावीस एप्रिलला मित्रांनो हे नोटिफिकेशन आउट होणार आहे. एप्रिलला, डिसेंबर, जानेवारी, फेब, मार्च, एप्रिल, चार महिने आहेत. म्हणजे नोटिफिकेशन डिक्लेअर होण्यासाठी चार महिने आहेत. आता विचार करा, और चार महिन्यात काय होत नाही, पूर्ण प्रिपरेशन होतं. बोर्डेज करिअर अकॅडमी तुमच्या सोबत आहे, या बघूया एक जागा तुमची कशी तुम्हाला मिळत नाही ते, ठीक आहे. तर बावीस एप्रिलला मित्रांनो नोटिफिकेशन टियर वन साठीच पब्लिश होईल. बावीस मे, एकवीस मे ही त्याची लास्ट डेट आहे ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह, एकवीस मे म्हणजे एक महिना आहे. आणि जून जुलै दोन हजार पंचवीस मध्ये एक्झाम आहे. विचार करा, म्हणजे हे चार महिने, पाच मे, जून, जुलै म्हणजे सहा महिने आहेत मित्रांनो एक्झामसाठी. आता पुढचे आजपासून पुढे सिक्स मंथ तुम्हाला मिळतात, सहा महिने मिळतात. इन्कम टॅक्स इन्स्पेक्टर, सेंट्रल एक्साइज किंवा बाकीचे जे डिपार्टमेंट आहेत मित्रांनो, एवढे चांगले डिपार्टमेंट, मी त्याचे फायदे सांगितले. सहा महिने मिळतात, लागा तयारीला. Sub inspector in Delhi police मित्रांनो, याची पेपर वन जी आहे याची पण notification sixteenth May twenty twenty five ला आहे. लास्ट डेट त्याची चौदा जून दोन हजार पंचवीस ला असेल, जुलै किंवा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला याची एक्झाम असेल. त्याच्यानंतर अतिशय पॉप्युलर असणारी exam C H S L T ten plus two याची टियर वन साठीचं नोटिफिकेशन सत्तावीस मे दोन हजार पंचवीस twenty seven May twenty twenty फाईव्हला मित्रांनो हे नोटिफिकेशन आउट होईल आणि पंचवीस जून दोन हजार पंचवीस म्हणजे twenty fifth of June twenty twenty five त्याची लास्ट डेट असेल. पुढे जुलै ऑगस्ट बघा सहा महिने सात महिने आहेत, दोन हजार पंचवीस ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हला ही एक्झाम होईल. मल्टीटास्किंग टेन्थ पास असणारे कॅन्डिडेट याला अप्लाय करू शकतात. Twenty six of June twenty twenty फाईव्हला हे नोटिफिकेशन येईल. सहा महिन्याच्या नंतर. आतापासून तयारी केलं तर काय एक्झाम क्लिअर नाही होणार का? हंड्रेड पर्सेंट होणार आहे. Twenty six June twenty twenty फाईव्हला याचं नोटिफिकेशन येईल. Twenty fifth of July twenty twenty five त्याची लास्ट डेट लास्ट डेट असेल आणि परीक्षा कधी होणार आहे तर सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला मित्रांनो परीक्षा होणार आहे, म्हणजे अजून एक आठ नऊ महिन्याच्या नंतर. स्टेनोग्राफरची परीक्षा मित्रांनो अतिशय महत्वाची, कमी कॉम्पिटिशन, महाराष्ट्रातले मुलं या एक्झामला बिलकुल अपेअर होत नाही, व्हायला पाहिजे. सी आणि डी स्टेनोग्राफरची एक्झाम आहे मित्रांनो. एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस ला याचं नोटिफिकेशन येईल. एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस त्याची लास्ट डेट असेल आणि ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला याची एक्झाम होईल. त्यानंतर मित्रांनो एस एस सी जे आहे अतिशय महत्वाची एक्झाम कंडक्ट करतो ते म्हणजे जेईची, S S C JEE. याच्यामध्ये इलेक्ट्रिकल, त्याच्यानंतर सिव्हिल, मेकॅनिकल असणारे जे कॅन्डिडेट आहेत ज्यांचे ज्यांच्याकडे काय म्हणतात ना त्याला याचा डिप्लोमा झालेला आहे त्यांच्यासाठीची ही एक्झाम आहे मित्रांनो. एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसला याचं नोटिफिकेशन येईल, सॉरी पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीसला नोटिफिकेशन येईल. अठ्ठावीस ऑगस्ट त्याची लास्ट डेट असेल आणि ऑक्टोबर नोव्हेंबर ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हला मित्रांनो त्याची एक्झाम येईल. बघा जवळपास सगळ्या एक्झामचं तयारी करण्यासाठी तुम्हाला सहा मिनिमम मॅक्झिमम आठ आठ महिन्यांचा मित्रांनो इथे टाइम मिळतोय. त्याच्यानंतर दिल्ली पोलीस जे कॉन्स्टेबल आहे मेल आणि फिमेलचं सेकंड सप्टेंबर दोन हजार पंचवीसला नोटिफिकेशन येईल. First October twenty twenty five ही त्याची लास्ट डेट असेल आणि मित्रांनो नोव्हेंबर डिसेंबर ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हला ही एक्झाम मित्रांनो असणार आहे. असे अतिशय महत्त्वाच्या असणाऱ्या या ज्या एक्झाम्स आहेत त्याच्याबद्दलची माहिती मित्रांनो आपण आता इथे घेतलेली आहे. तर बाकीच्या मग पुष्कळ एक्झाम आहेत, डिपार्टमेंटल एक्झाम आहेत, बाकीच्या पण एक्झाम्स आहेत. या सगळ्या एक्झामसाठीचं हे जे पी डी एफ आहे बोर्डेज करिअर अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवर मित्रांनो तुम्हाला बघायला मिळेल. आणि मला असं वाटतं की सगळे फायदे, त्याच्यानंतर या एक्झामच्या डेट्स, याच्याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला जवळपास दिलेली आहे. सो अपॉर्च्युनिटी मिस करू नका आणि येत्या एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासनं बोर्डेज करिअर अकॅडमीमध्ये S S C, C G L, C H S L, त्याच्यानंतर मित्रांनो M T S, G D आणि दिल्ली पोलीससाठीची ऑफलाईन बॅच मित्रांनो सुरू होते. लक्षात ठेवा, एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासनं याला मित्रांनो जॉईन करा आणि एक एक जी जागा आहे ही तुमची पक्की करा. चला इथेच थांबतो. बोर्डेज करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला जर का पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ, कॅन्डिडेट्सपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. लाईक करा, शेवटपर्यंत नीट बघा आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. चला इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.